नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहच्या लपंडाव मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रेम मिळत आहे. मालिकेत सखी आणि कान्हाच्या लग्नाची धामधूम सुरू असतानाच एक महत्त्वाचं रहस्य उलगडणार आहे. सरकार अर्थात तेजस्विनी कामत ज्या व्यक्तीला गुपचूपपणे भेटते ती व्यक्ती नेमकी कोण, हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना कमालीची उत्सुकता आहे. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून सरकारची जुळी बहीण आहे, याचा उलगडा आता मालिकेत होणार आहे. तेजस्विनी आणि मनस्विनी या दोन्ही सख्या बहिणी. मात्र पैसा आणि सत्तेच्या लालसेपोटी मनस्वीने बारा वर्षापूर्वी आपली सख्खी बहीण तेजस्विनीला किडनॅप करून तिची जागा घेतली आणि सरकार बनून कामत ब्रँडची ती अध्यक्ष झाली. त्यामुळे प्रेक्षकांना वाटत असलेली तेजस्विनी ही तेजस्विनी नसून ती मनस्विनी असल्याचा मोठा खुलासा मालिकेत होणार आहे. अभिनेत्री रुपाली भोसले तेजस्विनी आणि मनस्विनी या एकसारख्या दिसणाऱ्या दोन व्यक्तिरेखा साकारणार आहे. आयुष्यात पहिल्यांदाच ती डबल रोल साकारणार आहे. या अनुभवाविषयी सांगताना रुपाली म्हणाली, सरकार तिच्या मुलीशी म्हणजे सखीशी असे का वागते, ती कुणाला भेटते, तिचा मनसुबा नेमका काय आहे, हे आणि असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना बऱ्याच दिवसापासून सतवत होते. या साऱ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना आता मिळणार आहे. तेजस्विनी ही तेजस्विनी नसून मनस्वी असल्याचं सत्य उलगडणार आहे. तेजस्विनी बनून जगणारी मनस्विनी भावनाशून्य आहे. तिचं सगळं आयुष्य पैसा आणि सत्तेभोवती फिरतं, तर तेजस्विनी मात्र अत्यंत दयाळू आणि प्रेमळ आहे. पुढे या दोन भूमिका एकाच मालिकेत एका वेळी साकारण्याविषयी रुपाली म्हणाली, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मनस्विनी आणि तेजस्विनी या एकसारख्या दिसणाऱ्या मात्र दोन वेगळ्या स्वभावाच्या व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मला मिळाली. दोन्ही व्यक्तिरेखा खूप वेगळ्या आहेत, त्यामुळे लुक आणि देहबोलीवर प्रचंड मेहनत घ्यावी लागते. थोडी कसरत होते. दोन्ही पात्र साकारताना कलाकार म्हणून मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते.